गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक 24 सुटला आणि 24 मध्ये लढत चालू झाली. कोण होतोय 24वा बैलगाडी मालक? सेमीला पात्र. अतिशय सुंदर अशा गाड्या पाहतायत. अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक 24 चा निकाल 3 का तास क्रमांक 3 वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न स्नेहा सुदाम चव्हाण उजवी नाशिक खराडे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या ऋषी ड्रायव्हर कुलक जयकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. स्नेहा सुदाम चव्हाण उजवी नाशिक यांचा या ठिकाणी उजवीला पाहिला इस्कूट आणि डावीला पाहिला कैलासवासी संजय काका शामराव जगदाळे शिरवडे श्रेयस विकास वेताळ सुरली यांचा या ठिकाणी निशाण पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली. ऋषी ड्रायव्हर कुलक जयकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
निकाल निकाल.